सुरुवातीलाच मांद्रे पूर्व आणि मुंबईकरांच मनापासून स्वागत करतो त्यांना मनापासून धन्यवाद देतो की आज रक्षाबंधन आपल्याला सगळ्यांना माहितीची भाऊ आणि बहीण त्यांचं नातं मजबूत करणार हा सण हा उत्सव त्याच्यामध्ये भावाच्या आणि बहिणीच्या नात्यामध्ये आत्मीयता प्रेम असा वाढवण्याचा हा रक्षाबंधनाचा सण आहे आज प्रत्येक घरामध्ये खूप उत्साहामध्ये आणि हर्षोल्लासमध्ये सगळेजण हा सण था। अतिशय चांगल्या पद्धतीने साजरा करतात मी आवर्जून पक्षाने आज रक्षाबंधनाच्या दिवशी देशाची आर्थिक राजधानी आणि तुमच्या माझ्या महाराष्ट्राची राजधानी मुंबई अशा ठिकाणी हा कार्यक्रम देतो मला माझ्या माय माऊलींना सांगायचं आहे आम्ही महाराष्ट्रामध्ये नाशिक जिल्ह्यापासून सुरुवात केली आज मुंबईच्या दोन विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही संपर्क माय माऊलींना आणि बहिणींना आणि मुलींना साधतोय कार्यकर्त्यांशी साधतोय परंतु अशा प्रकारचा उत्साह मुंबईमध्ये अनेक कार्यक्रम माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी देखील अनुभवले आणि एवढा मोठा उत्साह माझ्या मींचा माझ्या बहिणींचा मला एका बघायला मिळत नाही जबाबदारी आपल्याला सगळ्यासाठी शेवटी आम्ही जनसंपर्क यात्रा का काढली आता जिल्ह्याची बोलत असताना देखील आपल्या सगळ्यांचं स्वागत केलं पाच वर्ष अतिशय करून आपला म्हणून त्यांनी उत्तम पद्धतीचं काम विधिमंडळामध्ये केलं माझ्यासारखा कार्यकर्ता काम करत असताना मी जरी सत्ताधारी पक्षात पाठवलो तरी देखील विरोधी पक्षांचे आमदार देखील प्रचंड असतात तेही त्या भागाचं प्रतिनिधित्व करत असतात पाहिजे आणि त्याच्यामुळे आलं सत्ताधारी पक्षाचा असो विरोधी पक्षाचा शिकवण आम्हाला कधी यशोकराव चव्हाण साहेबांच्या पासून मिळालेली आहे आणि त्याच रस्त्यावर पुढं या मुंबईकरांना मुंबईतल्या तमाम जनतेला सांगितलं आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या का माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श मिळायचं म्हणतोय त्यांच्या विचार झाले शाहू महाराजांचा विचार झाले घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार झालेला हे आम्ही पुढे त्या ठिकाणी चाललेलं महात्मा फुल्यांचा विचार झालेला आम्ही सगळेजण पुढे चाललो आपण सगळ्यांनी एकत्रपणे काम केलं पाहिजे आपण सगळे भारतीय आहोत जातीय सलोखा ठेवला पाहिजे एक एकमेकांमध्ये भेदभाव करून तरी मुलांचं भलं होत असत आणि तीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका झाला कदाचित माझ्या फार निवडून माझ्या बातम्यांना प्रश्न पडेल नागरिकांना प्रश्न पडेल यांच्या आता जनसम्मान यात्रा काही जनसेवक आहे दिशान जनसेवक आहे आम्ही लोकांचं प्रतिनिधित्व करतो जनतेचं प्रतिनिधित्व करतो त्याच्यामुळं कर जनतेचा सन्मान आम्ही करणं हे आमचं कर्तव्य आहे आम्ही कुठल्याही पदावर असू किंवा नसू पण जनसन्मान आणि त्याला यात्रेचं नाव दिलेलं आहे आज महाराष्ट्रामध्ये जातो खेळोपाडी तालुक्याच्या ठिकाणी अनेक शहरात प्रचंड उत्साही महिला भगिनी भेटायला येतात त्याच्या आधी तर काळ अक्षरशः का दोन रसाला राफी मागाव्या लागायच्या एवढ्या महिला त्या ठिकाणी गर्दी करायच्या आज पण तशाच प्रकारची परिस्थिती निर्माण झाली आम्ही सगळ्यांनी सरकार चालवत असताना अनेक महत्वाचे निर्णय घेतले जनसंमान यात्रेच्या निमित्तानं महाराष्ट्रामध्ये आम्ही सगळे जातोय आम्ही विरोधकांवर टीका नाही त्यांचा त्यांना लथला विरोधक मात्र आमच्यावर अल्ले करत आहेत आम्हाला शिवश्वास देतात आम्ही या चांगल्या योजना आणल्या मुला पुलाच आणल्या बाय माऊली भेंडीचा आणल्या त्याच्यानंतर वारकऱ्यांना जाणल्या त्याच्यानंतर शेतकऱ्यांना शेतकऱ्याला त्याच्यानंतर माझ्या महाराष्ट्रातल्या युवक आणि मतींच्या करता आणल्या सगळ्या समाजाच्या करता आणल्या आणि ज्या योजना हर एक जागिर करता नाही माझ्या महाराष्ट्रात राहणाऱ्या अडीच लाख रुपयांच्या आतमध्ये उत्पन्न असणाऱ्या प्रत्येक महिला कुटुंबामध्ये सबल करण्याचा कार्यक्रम तो महिलांना सक्षम करण्याचा कार्यक्रम मुंबईकरांनो वांद्रे पूर्व परिसरातील माझ्या सहकार्यानो मी ज्या अनेक वर्ष समाजकार्य राजकारण करतो काय महिलांची अवस्था माझ्या ग्रामीण भागामध्ये त्यांना कुरपायला जावं लागत तेव्हा काहीतरी त्यांना मिळत काही भागामध्ये कचरा गोळा करावा लागतो काचा गोळा करावं लागतं आमच्या मुंबईमध्ये शहरी भागामध्ये अनेक महिला झाडू पोरणा करतात धुलं बाटी करतात काही घरामध्ये तेवढ्या पुरतं येऊन जेवण करून स्वयंपाक करून निघून जातात अशा पद्धतीनं आठ ठिकाण ठिकाणी त्या जातात सकाळपासून राब रावला आम्ही हे सगळं पाहतोय तिलाही सरकारचा अधिकार तिलाही काही स्मारकाच्या करता पाहिजे आता मला तिथं त्या ठिकाणी सिद्धार्थने थांबवलेलं होत अनेक संतोषने थांबवलेलं होत संतोष था। जोडायचं अनेक तिथं महिला थांबवल्या होत्या

मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आमची महिला बाल विकासची मंत्री आदिती तटकरे हे आमच्याच पक्षाचे तिलाही त्याच्यात जास्त लक्ष महिला कारण की महिला पद्धतीने समजून घेऊ शकतात आणि मग कळवलं की आपल्याला ही योजना राबवत असताना ऑनलाईन फॉर्म मागत असताना थोडा त्रास झाला कधी त्या ठिकाणी फॉर्म जायचे नाही मराठी का इंग्लिश

एक कोटी दहा लाख महिलांच्या अकाउंटला दोन महिन्याचे जुलै ऑगस्ट चे तीन हजार रुपये अकाउंटला अकाउंट जणांच्या आहे अजून तुम्ही काही फॉर्म भरले नसतील तर भरा तुमचे फॉर्म अजूनही भरण्याची प्रक्रिया चालू आहे आता जरी फॉर्म भरले आणि तुमचा तुम्ही लाभार्थी म्हणून तुमचं सिलेक्शन झालं तर जुलैचे आणि ऑगस्टचे दोन्ही म्हणजे असे प्रत्येकी दीड दीड हजार रुपया तुमच्या अकाउंट आपण काळजी करू नका ही योजना तुमच्या करता तर पहिले कोर्टात गेले ही योजना बंद करा कोर्टात जायचं नाही सरकार कमी तिच्या करता अपेक्षा बाकीच्या सुनावित अरे आम्ही तीस तीस पस्तीस वर्ष काम करतोय आज लोक आम्हाला निवडून देत आहेत आम्ही अनेक पदावर महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व केलं आणि चांगली योजना ताब्यात अर्थसंकल्प कर सादर करत असताना माझ्या माय माउजीतनं आणल्या तर तुम्ही ही योजना सुनावणी जोडला म्हणून सांगताय माय माउजींना मी दिवशी सांगतो माझं आपल्याला आव्हान आहे माझी आपल्याला विनंती आहे हे विरोधक ही योजना बंद पाण्यात निघालेले परंतु आम्हाला पुढे योजना चालवायची हातात आहे तो तुमचा अधिकार आहे तो बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातन आणि घटनेच्या माध्यमातन तुम्हाला दिलेला आहे पुढे विचार करायचा आहे की आपल्याला ही पुढे योजना चालू पाहिजे का नाही जर चालू पाहिजे असेल तर, तर उद्याच्याला महायुतीच सरकार आणण्याच्या करता आपल्याला पाठभर द्यावं लागेल काही ठिकाणी महाराष्ट्रामध्ये ठिकाणी चिन्ह घेऊन उभे राहतील आणि काही ठिकाणी कमण्याचं चिन्ह घेऊन उभे राहतील एकनाथराव शिंदे मी आणि देवेंद्रजी आणि आमची सगळी टीम काम करते आम्हाला कामा सांगू आहे आम्ही कामाची माणसं आम्ही बीन कामाची माणसं नाही आम्ही एवढ्यावर थांबलो नाही माझ्या महिलेला स्वतःला काहीतरी घ्यायचं म्हटलं तर ती स्वतःच्या म्हणण्याला मुरड घालती ती म्हणती नको आपल्यापेक्षा मुलीला आणि मुलाला देऊ आपल्यापेक्षा पती आपल्या पतीला देऊ ही आपली महाराष्ट्राची संस्कृती आहे ही महाराष्ट्राची परंपरा आहे परंतु आमचं असं मत आहे की जरूर मुलीला मुलाला घ्या चिला घ्या परंतु तुम्हालाही काही जास्त वाटतं त्यावेळेस तुम्ही घेतलं पाहिजे तुम्हाला आश्चर्य वाटेल माय भाऊंनो बहिणींनो आम्ही ज्यावेळेस बघितलं हे ज्यावेळेस आता आमचा केलंय भ्रष्टाचार कुठेही जाईल डायरेक्ट तुमच्या आधार कार्डशी लिंकअप केलंय या योजना ज्या आणल्या त्या डायरेक्ट त्याच्या त्याच्या अकाउंटला एक तर शेतकऱ्यांच्या अकाउंटला किंवा युवक युवतीच्या जे प्रशिक्षण घेते त्यांच्याकरता आरक्षण बदलणार काढून एक आदर आहे आपलं संविधान जगामध्ये सर्वोच्च संविधान आहे कारण ते बाबासाहेब आंबेडकरला हे आम्ही सगळ्यांना सांगतोय परंतु विरोधक लोकसंख्याला यशस्वी झाले आणि त्याचा फटका माझ्या भागात समाजात म्हणजे आदिवासी समाजामध्ये आम्हाला बसला आमच्या अल्पसंख्याक समाजामध्ये देखील सीए कायदा केंद्राने आणला तो बाहेरच्या भारतीयांना आणला परंतु त्याच्यातनं वेगळं वातावरण तयार करण्याचा प्रयत्न आणि तिथेही आम्हाला फटका बसला आम्ही मात्र मागा आणलो नाही सरकारमध्ये काम करत असताना अल्पसंख्याक समाजाच्या करता जसं बारकी नंतर मात्र समाजाला आरती नंतर भोजन समाजाला ओबीसी समाजाला महा ज्योती त्याच्यामध्ये अजून काही इतर वेगवेगळ्या समाजाला आदिवासी समाजाला टाळी तसं आम्ही अल्पसंख्याक समाजाला बारकी ही संस्था त्या ठिकाणी टाळते आम्ही आहोत आम्ही तुम्हाला वाढवून पोहोचणार नाही

आम्ही त्यांना कॉलेजचे शिक्षण गरीबांच्या घेता येत नाही म्हणून आम्ही निर्णय बंद आहोत त्यांच्याऐवजी आमच्या गरीब घरातल्या मुलीला शिक्षण घ्यायचं असेल कॉलेजचं तर शंभर टक्के फी राज्य सरकार सरकारला त्या मुलीला डॉक्टर व्हावं इंजिनियर व्हावं वकील व्हावं व्हावं पायलट व्हावं व्हावं आय व्हावं आयोग व्हावं जे त्या मुलीच्या मध्ये कर्तृत्व असेल ते कर्तृत्व दाखवावं पण माझे आई वडील गैर आहे म्हणून मला शिक्षक व्हावी सांगता येत नाही ही तिच्या मनामधली भावना ही आम्ही यंदाच्या संदर्भामध्ये काढून टाकले एवढ्यावर नाही चाललो गॅस सिलेंडरच्या बद्दल महिला म्हणायच्या काहीतरी त्याच्यात मदत करा भावाच्या नात्याने काहीतरी आमचा विचार करा दर वर्षाला बावन्न लाख रुपयांना आपल्या महाराष्ट्रामध्ये गॅस सिलेंडर आमच्याकडे बावन लाखाचे जे आधार कार्ड आहेत किंवा अकाउंट आहेत त्यांच्या नावावर ती गॅस सिलेंडरचे पैसे बचायला जाणार तुम्ही बच्शाला वापरा पाच वापरा बी वापरा तुम्ही त्या ठिकाणी बघा असा आम्ही मार्ग काढला आमच्या इथं शेतकऱ्यांना दुधाचे दर कमी झाले तर पाच रुपये लिटर वाढून दिले para o senhor que é o ुणी बारावी नंतर डिप्लोमा नंतर डिग्री नंतर फिरत असतात नोकरी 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 करत त्याचा आता आम्ही प्रशिक्षण देतोय प्रशिक्षण घेण्याकरता वेतन देतो बारावीची मुलगी किंवा मुलगा तिला प्रशिक्षण पाहिजे असेल तर सहा हजार रुपये महिना वेतन देणार सहा महिने आठ महिने दिवस त्या काम करायचं पगार सरकार देणार आणि नंतर सरकार देणार म्हणजे तिला खूप चौकशी किंवा स्वतःच्या अनुभवाची डिग्रीवाल्यांचा आठ हजार रुपये दिला डिग्रीवाल्यांचा दहा हजार अटित्वांचा आठ हजार ही योजना मी आणली का तर माझा तरुण तरुणीच्या रस्त्याने जाऊ नये तो योग्य मागा जावा त्याच्या आई वडिलांच डोळ्या दिसत आपल्या मुलगा मुलगी राज्याला लागली चंद्राबाबू नायडू आहेत नितीश कुमार चिराग पासवान आहेत एकनाथराव शिंदे आम्ही लोक संख्येने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे याकरता आपण कधी शिवशाहू पुणे अंकरांची विचारधारा सोडलेली नाहीये त्याच्यामुळे आपण घाबरू नका या अतिशय जबाबदारीने सांगतोय अल्पसंख्याक समाजाला आता मी भौला महामंडळाकरता एक हजार कोटीचा भाग मेब केला त्याच्यामध्ये बँक गॅरंटी साठ कोटी होती की भौरान आजाज महामंडळाला पाचशे कोटी रुपये बँक गॅरंटी शासनाने बँक गॅरंटी उपलो करनं शालीखाना धमागुमी कंपाऊंड वृद्धशाळा शिक्षक ह्याच्याकरता आम्ही मदत केली आम्हाला माहिती शिवाजी महाराजांनी सिंधवी स्वराज्याची स्थापना केली त्यावेळेस त्यांच्या स्वराज्यामध्ये सगळ्या जाती धर्माला काय मिळत होता आमच्या जातीचा तो समजा जातीचा नव्हता बाय भाऊ इतो माझ्या माधवातो आम्ही काम करतात दादूचा नात्याचा धोत्याचा विचार करत नाही आम्ही माणुसतेचा विचार करतो समाजाचा विचार करतो शेवटच्या माणसाचा किंवा माझी शेवटच्या बदलीचा आम्ही विचार करतो आणि म्हणून जनसन्मान यात्रेचा प्रचंड उत्सव स्वागत होतो ंदा मोदी साहेबांच सरकार आलं तिथून आताच पालघरला वाढवट बदल आपण मंजूर करून घेतला पंतप्रधानांच्या हस्ते भूमिपूजन आहे तुम्हाला माहिती मुंबई करतो त्या बदराची किंमत आहे पंच्याहत्तर हजार कोटी रुपये पंच्याहत्तर हजार कोटी रुपये पंच्याहत्तर पंच्याहत्तर हजार पाऊन लाख पाऊन ना पाऊ ना त्याच्यात दहा ते बारा कोटी लोकांचा दहा ते बारा लाख लोकांचा रोजगार मिळणार आणि आता किती आयोगाची बैठक होती त्यावेळेस मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री गेले आपण जसं मुंबईच्या एअरपोर्ट वर रोड येतो म्हणून नव्या मुंबईचा एअरपोर्ट आता लवकर आपण चालू करतोय आधुनिक पालघरच्या पुढं एअरपोर्ट कार्गोच्या करता आपण काम करतोय म्हणजे मुंबईला आणखी त्याचा फायदा आणि भारताला पण त्याचा फायदा होणार आहे आज लाखो कोटीची कामं आज केंद्र सरकार देऊ शकत आहे म्हणून मला माय मागील मुंबईकरांना तुम्हालाही सांगायचंय आपल्याला मेट्रोचं दारा करायचंय आपल्याला अजून कोस्टल रोड करायचे आता कोस्टल रोड केला तुम्ही आपण तिकडनं जाताना आपल्याला आता पण तास लागायचा तुम्ही दीड तास लागायचा आता अर्ज असा आवा शिवापासून शिमिपर्यंत आहे का नाही हा बदल झाला याबद्दलचा पण विश्वास आणि खाकरी आजच्या वाशिलाडची बहीण या महिला कार्यक्रमाच्या निमित्तानं मला तुम्हाला सांगायचंय मला तुम्हाला हे सांगायचंय आज आपली आई आपली बहीण आपली मुलगी आपली पत्नी ज्या स्त्री शक्तीबद्दल राज्य सरकार केवळ शब्दात कृतज्ञता व्यक्त करत नाही तर महिलाचा लाभ आणि लाभाचं बळ अशा प्रकारच्या समाजामध्ये सकारात्मक परिवर्तन होण्यासाठी सामाजिक आर्थिक सुधारणा घडवण्यासाठी काही काळजी निर्णय घ्यावे लागतात माझ्या मायमाच्या प्रगतीसाठी आणि महिलांच्या सर्व समावेशक